नमस्कार, मी भारती साठे, इतिहास प्रबोधन संस्थेचे महाराष्ट्राचे सचिव आणि विश्वातलं जे पहिलं साहित्य संमेलन आहे ते इतिहास प्रबोधन संस्था आणि नूतन मराठा महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जळगाव शहरामध्ये घेण्यात आलेलं आहे.
नमस्कार. तू भेटशी नव्याने या आमच्या आगळ्या वेगळ्या सत्रात मी आज मुंबई आसपास या न्यूज पोर्टल करता एका अवली व्यक्तिमत्वाची ओळख करून देण्याकरता आलेलो आहे. रवींद्र पाटील, रवी पाटील जळगावचे, वाचवल्याचे आमचे परममित्र आहेत. त्यांना आपण त्यांनी जो एक प्रचंड मोठा विश्वातला पहिलं मराठीतलं शिवाजी विषयातलं साहित्य संमेलन जळगावमध्ये भरवण्याचा घाट घातला, त्याकरता आपण आज त्यांना इथे आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्याकडून या विषयाची माहिती जाणून घेऊया. रवी दादा नमस्कार. या संमेलनाची कल्पना तुम्हाला कशी सुचली? कारण शिवाजी हा विषय अनंत काळापासून चालत आलेला आहे आणि पुढे अनंत काळ चालणार आहे, पण नेमकं मराठीतलं या विषयातलं पहिलं साहित्य संमेलन भरवावं असं तुम्हाला का, कधी, कसं वाटलं, जरा आम्हाला ऐकायला आवडेल.
जगात जवळजवळ दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास राष्ट्र आहे आणि प्रत्येक राष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करावा असं वाटतं. विश्ववंदनीय हिंदू कुलभूषण असणारे chhatrapati shivaji maharaj जगाच्या पाठीवरती आपलं अस्तित्व राखून आहे. प्रत्येक भाषेमध्ये शिवरायांवरती साहित्य उपलब्ध झालंय, प्रत्येक संदर्भात साहित्य उपलब्ध झालंय, प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक माणसाला असं वाटतं की शिवाजी महाराजांवर काहीतरी लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे. ज्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज जन्माला आले त्या महाराष्ट्रात महाराजांचं अस्सल साहित्य उपेक्षित राहिलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जगातलं पहिलं साहित्य संमेलन व्हावं असा विचार गेल्या वर्षापासून सुरू आहे. काय आहे? बखरी आहे, साधन आहे, पवाडे आहे, गाणी आहे, कादंबरी आहे, चरित्र आहे, गडकिल्ल्यांचं पर्यटन आहे, अशा विविधांगी साहित्य असून सुद्धा लिहिणाऱ्याने लिहिलं पण त्याचं कधीतरी मंथन झालं पाहिजे. आणि त्या मंथनातून हा सगळा शिवरायांचा वास्तववादी सकारात्मक विचार पुढच्या पिढीला तो हस्तांतरित करता आला पाहिजे. खर तर मागच्या पिढीने ते केलं नाही. जर तो इतिहास हस्तांतरित झाला असता तर कदाचित या महाराष्ट्राचं, समाजाचं, देशाचं, जगाचं चित्र वेगळं राहिलं असतं. सर्वात पहिल्यांदा साहित्य संमेलनाचा विचार आला तर मग नूतन मराठा महाविद्यालय, जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठी मराठा शिक्षण प्रसार मंडळाची संस्था, या जागेचा आम्ही विचार केला. त्यांच्याबरोबर त्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मणराव देशमुख आणि इतिहास प्रबोधन संस्थेचे सचिव सौ भारती साठे यांच्यासोबत प्राथमिक चर्चा झाली आणि मग अनेक हात उभे राहिले. मग राधेश्याम फाउंडेशन असेल, वनसंपदा बहुउद्देशीय संस्था असेल, दुर्ग संवर्धन प्रतिष्ठान असेल, साहित्य भारती असेल, अशा विविध अंगी लोकांना हा विचार पटायला लागला. आणि मग यातले वक्ते असतील, यातली भाषणं असतील, यातली व्याख्यान असतील, यातली परिचर्चा असतील, यातली प्रदर्शन असतील, यातले शाहिरी कार्यक्रम असतील, या संपूर्ण रचनेमध्ये दोन टोन ठेवण्यात आले. एक तर जे काय व्हावं ते सकारात्मक रचनेतून व्हावं, दुसरं जे काही होईल ते हिंदुत्ववादी विचारांनी भारलेले शिवाजी महाराज जगासमोर. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं. त्या हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ, त्याचा विचार समाजासमोर खऱ्या अर्थाने यावा. गंमत अशी आहे की आज साडेतीनशे वर्ष झाले तरी सुद्धा शिवाजी महाराजांचे विचार पौराणिक आहेत. आणि पुढच्या साडेतीन हजार वर्षानंतर देखील शिवरायांचे विचार हे तितकेच समाजासाठी उपयुक्त असणार आहे. त्याचं कारण आहे, शिवाजी महाराज हे त्रिकालाबाधित असं व्यक्तित्व आहे की त्यांच्या विचारांना अजूनपर्यंत कोणी छेद दिला नाही. समाज, संस्कृती, धर्म, राजकारण या सर्व क्षेत्रांमध्ये शिवरायांचे विचार हे खूप मोलाचे. आणि मग हे करत असताना काही विषय निवडले. विषय सुद्धा एका ठिकाणी बसून निवडले नाही, तर ते विषय निवडले पुणे आणि नागपूर या शहरात प्रथितयश इतिहासकारांशी करून. गजाभाऊ मेहेंदळे, दादा रावत, सुधीर थोरात, विक्रमसिंग बाजी मोहिते, विजयराव विजयराव देशमुख, अविनाश पाठक या लोकांशी चर्चा करून आधी विषय ठरवण्यात आले. त्यानंतर त्याच्यानंतर वक्ते ठरवण्यात आले. मग वक्ते सुद्धा ठरवताना आतापर्यंत या संमेलनामध्ये एकही प्रथितयश वक्ता नाहीये, सर्व अभ्यासक. कारण ही वक्त्यांचं संमेलन नाही, हे इतिहासाच्या अभ्यासकांचं संमेलन. आणि म्हणून मग आतापर्यंत आलेले सगळे वक्ते अभ्यासक आहेत. मग शैलेश शिंदे असतील, शिरीष मोरे असतील, विक्रमसिंग बाजी मोहिते असतील, सुधीर थोरात असतील, संदीप महिंद असतील, रमेश पांडव असतील, अनुराधा कुलकर्णी असतील, संदीप तापकीर असतील, दिलीप महाजन असतील. ही माणसं अभ्यासक वृत्तीची माणसं, ही माणसं प्रसिद्ध व्हावं म्हणून शिवरायांच्या विषयात कुठेही चरित्राला गालबोट लावणार नाही, धक्का लावणार नाही, भेसळ करणार नाही, अशा विषयातली माणसं आणून आम्ही संमेलन करतो. आणि या संमेलनामध्ये आणखी एक खास बाब, या संमेलनामध्ये शिवकालीन शस्त्रास्त्रांचं मोठं प्रदर्शन.
शिवकालीन नाणी याचं प्रदर्शन झालं, शिवकालीन पगड्या याचं प्रदर्शन ठेवलं, शिवरायांचं आरमार जगात मोठं होतं त्या आरमाराचं आम्ही प्रदर्शन ठेवलं, छत्रपतींच्या चरित्रावरची पुस्तकं यांचं आम्ही प्रदर्शन ठेवलं. महाराष्ट्रात तीनशे लोकांच्या तीनशे सरदारांच्या समाध्या आहेत, आम्ही त्यांचं प्रदर्शन ठेवलं. महारा महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साडेतीन ते चार हजार मिरगई आहेत, त्यातल्या निवडक मिरगईंचं आपण इथे प्रदर्शन करतो. आम्ही आणखी एक ठरवलं, एखादा माणूस जन्माला येतो आणि तो समाजामध्ये परिवर्तन करतो, याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज जन्माला आले आणि महाराजांच्या नंतर समाजामध्ये एक सकारात्मक वातावरण दिसायला लागलं आणि म्हणून आम्ही परिसंवाद ठेवला, शिवोत्तर काळातील संत साहित्य आणि शिवोत्तर काळातील संत साहित्य. एखादा माणूस सत्तेवरती असतो पण जगाच्या पाठीवरती सत्तेवर असताना राजाभिषेक झाला असा एकच माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराज. पण राज्याभिषेकाची काय गरज होती, त्याची उपयुक्तता काय होती, त्याचे दूरगामी परिणाम काय, या विषयावरती आपण छानपैकी मस्त मुलाखत घेतली, परिसंवाद ठेवला. आम्ही दोन प्रश्नोत्तरांची तास घेतले. इतिहासामध्ये अनेक वीर प्रश्न आहेत, इतिहासामध्ये अनेक अडचणीच्या खासाखोचा आहेत. आम्ही म्हणलो की आम्ही ज्येष्ठ अभ्यासकांना प्रश्न विचारू, त्याची उत्तर तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. सांगलीचे ज्येष्ठ अभ्यासक प्रवीण भोसले यांना आपण आमंत्रित केलं आणि यांना आमंत्रित करून आपण त्यांना इतिहासातली नेमके प्रश्न विचारले, ठरवून नाही विचारले, नेमके प्रश्न विचारले, त्याच्यातून सकारात्मक इतिहास समोर अस्मिता किती असावी आणि कशी असावी. शिवाजी राजांनी सोळाशे एकोणसाठ साली अफजल खान ठरला, पण आजही अफजल खानाच्या वंशातली सगळी लोक आपल्या नावापुढे अफजल लावतात. मग किती मराठा छत्रपती, किती मराठा माणसं आपल्या पूर्वजांचं नाव आपल्या समोर लावतात. अस्मिता कशी असावी त्या चरित्रातून त्या संमेलनातून सहजपणे बाहेर आला. आम्ही दुसरी मुलाखत घेतली, छत्रपती शिवाजी महाराज जगण्याचं चरित्र, एक जगण्याचं चरित्र आहे, हे काही गप्पा मारण्याची गोष्ट नाही. ज्या वेळेस शिवाजी तुम्ही जगायला सुरुवात करता त्यावेळेस खूप छान अनुभव येतो. मी माझे अनुभव शेअर करणार नाही, पण अनुभूतीला पुरावा द्यायचा नसतो. अनेक शिवभक्तांना, अनेक अभ्यासकांना छत्रपती शिवाजी महाराज ठाई ठाई भेटले, दगड आमच्याशी बोलतात असं म्हणणारी माणसं येतात. काही दगडांनी माणसाला दत्तक घेतात. काल इथे आमच्या इथे आपले पुण्याचे कार्यकर्ते आले होते आणि त्यांनी भाषणामध्ये सांगताना सांगितलं की तुंग तिकोना किल्ल्याने आम्हाला दत्तक घेतलाय, आम्ही किल्ला जोपास जोपासत नाही आहोत तर किल्ला आम्हाला पोचतोय. या वृत्तीची माणसं आम्ही या संमेलनामध्ये आणली. आम्ही शाहीर आणले. आम्ही कोण शाहीर आणले? साक्षात साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिरकाईच्या मंदिराच्या समोर जे गोंधळ घालायचे त्या गोंधळींना आम्ही त्या आमंत्रित केलं.
इंद्रजित बावने आणि रामदास कदम, छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा ज्यांनी लिहिला अज्ञानदास, त्यांचे आजचे वंशज हरिदास, त्यांना आम्ही आमंत्रित केलं. महाराष्ट्रातले प्रथितयश शाहीर प्रसाद विभूते यांनी शाहिरीचा कार्यक्रम दिला. या महाराष्ट्रातला युवा शाहीर गणेश गलांडे, ज्यांना पाहून एक युवराश्री आणि खरा इतिहास समोर येतो, अशा अभ्यासक शाहिरांना आम्ही बोलवलं. शाहिरांनी पोवाडे नाही म्हटले. पहिल्या दिवशी आम्ही जागरण गोंधळ घातला शिरकायचा. दुसऱ्या दिवशी शिवकाळातील लोप पावत चाललेल्या कला, तो कार्यक्रम सादर करण्याचा उद्देश असा होता की ज्यावेळेस बहिर्जी नायकाची टीम राजगडावरची खबर आग्र्याला आणि आग्र्याची खबर राजगडाला अगदी दीड दिवसामध्ये येते, आज पत्र सुद्धा पोहोचत नाही. दीड दिवसामध्ये खबर कशी यायची त्याचं प्रस्तुत चित्रण त्याचं प्रस्तुत चित्रण त्या लोप पावत चाललेल्या कलेमध्ये आपण दाखवून दिलं. दुसऱ्या दिवशी पोवाड्यातून इतिहास कसा असतो, राजांच्या जन्माची पूर्वपीठिका तर राजाविषयी प्रसाद विभूतेंनी अवघ्या चाळीस मिनिटांमध्ये एका पोवाड्याच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं. असे विविध आम्ही कार्यक्रम या संमेलनामध्ये आयोजित.
रविदादा, मला एक अजून एक माहिती घ्यायची की या सगळ्या चार दिवसातला लोकांचा सहभाग, विद्यार्थ्यांनी इथे ज्या भेटी दिल्या त्या त्या सगळ्याबद्दल जर आम्हाला काही सांगाल का?
प्रस्तुत संमेलनामध्ये आतापर्यंत या मिनिटापर्यंत कमीत कमी साठ हजार विद्यार्थ्यांनी प्रदर्शन पाहण्यासाठी हजेरी लावली. महत्वाचं महाविद्यालय येऊन गेले, अनेक प्रथितयश व्यक्ती इथे येऊन गेले आहेत. मग संदीप भैया पाटील असतील चोपड्याचे, मोठमोठ्या शिक्षण संस्थांचे संचालक हे पाहून गेले आहेत. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या चारही जिल्ह्यामधून लोक प्रदर्शन पाहायला येऊन गेले. आजही आपण पाहत असत बाहेर, आजही गाड्याच्या गाड्या भरून यायला लागल्या. आम्ही दोन वाजता संमेलन संपवणार, पण आम्ही आता सर्व प्रदर्शकांना विनंती केली आहे की तुम्ही संध्याकाळी पाच पर्यंत ठेवा. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्र शासनाचे जळगाव जिल्ह्यातील तिघही मंत्री संमेलन पाहण्यासाठी येऊन गेले. जळगाव शहरातलं मोठं नाव जैन हिल्सचे मालक अशोकभाऊ जैन हे स्वतः संमेलन पाहण्यासाठी येऊन गेले. आणि जे जे कोणी अभ्यास करत आहेत, दोन छत्रपतींची घराणी, तंजावरचा आणि नागपूरचा, हे दोघंही संमेलन पाहायला आले. शेगावरचे शिवराय विजयराव देशमुख हे इथे पाहायला येऊन गेले. इतिहासाचे अभ्यासक मंदार फाळके हे आले. सुदर्शन न्यूज चॅनलचे सुरेश चव्हाणकर हे आज दिवसभर आपल्यासोबत असणार आहे. आणि इतका मोठा क्राऊड जमा करत असताना जळगाव शहरातल्या लोकांनी खूप उत्तम प्रतिक्रिया मला प्रतिसाद.
रविदादा, शेवटचा प्रश्न विचारतो आणि आजच्या आपल्या मुलाखतीची आपण सांगता करूया. या संपूर्ण संमेलनाच्या निमित्ताने अनेक ज्या गोष्टी समोर आल्या असतील त्यातून भविष्यातला या सगळ्याची योजना तुमची काय आहे हे आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
एकतर संमेलनाचा कोण आहे, वास्तववादी शिवचरित्र सकारात्मक रीतीने पुढच्या पिढीला आम्हाला हस्तांतरित करता आलं पाहिजे, पहिला कोण. दुसरा कोण आहे, हे संमेलन आम्ही लोकसहभागातून होतं.
म्हणजे कुठल्याही शासनाचा, कुठल्याही राजकारणी माणसाकडून पैसे घेऊन संमेलन उभं करा. सगळ्यात महत्वाचं, अशी संमेलनं पुढच्या वर्षापासून छत्रपती साहित्य परिषद तुमच्याच माध्यमातून पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगतो, छत्रपती साहित्य परिषद याच नावानं आता तुमचे साहित्य संमेलन होते. इतिहास संग्रह संस्था म्हणून साहित्य संमेलन होणार नाही. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राच्या जनतेला आपण जिथपर्यंत हा आवाज पोहोचवतो तिथपर्यंत काही झालं तरी सकारात्मक पद्धतीने छत्रपती चरित्राचा अभ्यास करावा हीच विनंती करतो.
रविदासांनी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराज हा जगण्यातला विषय, हा संदेश आपण या निमित्ताने घेऊया आणि आता आपण निरोप घेतो. मुंबई आसपास करता इथे मुलाखत घ्यायची संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.